आज लंके साहेब खासदार झाले म्हणजे प्रत्येक मतदार खासदार झाला, प्रत्येक कार्यकर्ता खासदार झाला. दिवाळीचा सण साजरा त्या ठिकाणी होतोय. कार्यकर्त्यांमध्ये जेवढा जल्लोष आहे त्याही पेक्षा जास्तीचा जल्लोष मला नगर दक्षिणच्या सर्वसामान्य मतदारांमध्ये पाहायला मिळतोय की शंभर टक्के विजय हा लंके साहेबांचाच आहे. कारण की एनडीए अलायन्स मध्ये जे घटक पक्ष आहेत ते शेवटपर्यंत त्यांच्यावर राहणार आहेत का याच्याबद्दल सुद्धा एक चर्चा देशामध्ये परत सुरू झालेली आहे. या लढाईमध्ये संविधानाचा विजय त्या ठिकाणी होताना आम्हाला दिसतो आहे.
अहमदनगर लोकसभा मतदारसंघाच्या केंद्रावरती आपण नगर शहराचे काँग्रेसचे शहर अध्यक्ष किरण काळे यांच्याबरोबर आहोत. आता जवळपास जे आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांचा विजय आता निश्चित झालेला आहे. तर एक जनतेसाठी तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
विजय निश्चित झाला नाहीये, तर विजय झालेला आहे हे लक्षात घ्या. काय त्या औपचारिकता बाकी असतील त्या होतील, परंतु आज नगर दक्षिण मतदारसंघामध्ये दिवाळीचा सण साजरा त्या ठिकाणी होतोय. कार्यकर्त्यांमध्ये जेवढा जल्लोष आहे त्याही पेक्षा जास्तीचा जल्लोष मला नगर दक्षिणच्या सर्वसामान्य मतदारांमध्ये पाहायला मिळतोय. आज लंके साहेब खासदार झाले म्हणजे प्रत्येक मतदार खासदार झाला, प्रत्येक कार्यकर्ता खासदार झाला, अशा प्रकारची भावना त्या ठिकाणी आहे. ज्याला आम्ही आतमध्ये सगळी प्रक्रिया सुरू असताना काम करत होतो सकाळपासनं, एक साधारणतः आत्मविश्वास आम्ही घेऊन गेलो होतो आतमध्ये की शंभर टक्के विजय हा लंके साहेबांचाच आहे, म्हणजे मनात कुठली शंका नव्हती. आणि बघा की नियतीने आमचा विश्वास जो आहे तो सार्थ ठरवला, खरा ठरवला. आता आपण पाहतोय हे आकाश जर तुम्ही पाहिलं तर ते सुद्धा नीट ऑब्झर्व केलं तुमच्या लक्षात येईल की त्याच्यात सुद्धा गुलाल त्या ठिकाणी दिसत होता. तर एवढी सगळी भावना आहे सगळ्यांच्या मनामध्ये.
देशामध्ये भाजप कोण असं सांगण्यात आलं की चारशे पार चारशे पार, पण मॅजिक त्यांचा जो काही आकडा आहे ते लीडनी सुद्धा चारशे पर्यंत गेलेले नाहीत. आता सध्या दोनशे एक्क्याण्णव पर्यंत आहेत. याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
गोदी मीडियाच्या बाबतीमध्ये जे काही त्यांनी प्रोजेक्शन केलं होतं ते किती खोटारडं होतं.
हा हा
म्हणजे राहुल गांधींनी सांगितलं की हा एक्झिट पोल नाहीये तर हा मोदी मीडिया पोल आहे.
हा हा
त्यांनी अशी त्याच्या बाबतीत स्पष्ट टिप्पणी त्या ठिकाणी केली होती. आणि मला आनंद याचा पण आहे की ज्या राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली आम्ही देशभरामध्ये काम करतो, सगळे काँग्रेसचे तमाम कार्यकर्ते, त्या सगळ्या याच्यामध्ये आज काँग्रेस आणि अलाइड पक्ष इंडिया आघाडी मिळून खूप चांगली संख्या त्या ठिकाणी आलेली आहे. त्यात काँग्रेस हा सगळ्यात मोठा पक्ष इंडिया अलायन्स मधला आहे आणि उद्या राहुल गांधींच्या निमित्तानं त्या ठिकाणी एक मोठं नेतृत्व या देशातल्या जनतेने मान्य केलं तसा संदेश जो आहे तो दिलेला आहे.
निवडणूक प्रचारामध्ये हा मुद्दा चर्चेत होता की लोकशाही वाचवा, लोकशाही वाचवा. तर जनतेने खऱ्या अर्थानं विरोधी पक्ष स्ट्रॉंग करून लोकशाही वाचवली का?
तुम्ही बघा की एक्झिट पोलमध्ये दाखवत होते की अगदी काँग्रेस चाळीस पंचेचाळीस सुद्धा येईल अशा प्रकारे.
हा हा
आज काँग्रेसचा आकडा हा शंभरच्या पुढे गेलेला आहे.
हा
त्याच्यामुळे जी टेक्निकॅलिटी होती की मागच्या विरोधी पक्षाचाच नियमाला अडचण आली होती सगळ्याला, तर लोकांनी एक सक्षम प्रबळ असा त्या ठिकाणी विरोधी पक्षनेता दिलेला आहे. मुळात आता इंडिया आणि एनडीए असा जो अलायन्स आहे यामध्ये थोडं वाट पाहिली पाहिजे, आपण घाई करायला नको, कारण की पंतप्रधान हे हुकुमशहाच परत होतील असं काही लगेच आपण निष्कर्षाप्रती पोहोचायला नको, कारण की एनडीए अलायन्स मध्ये जे घटक पक्ष आहेत ते शेवटपर्यंत त्यांच्यावर राहणार आहेत का याच्याबद्दल सुद्धा एक चर्चा देशामध्ये परत सुरू झालेली आहे. त्याच्या राजकारणामध्ये कधी काही होऊ शकतं, पण एक नक्की आहे की सक्षम त्या ठिकाणी विरोधी पक्ष जनतेने निवडून दिलेला आहे आणि याच्यामध्ये संविधान वाचवण्याची जी लढाई आम्ही सगळे मिळून जनतेला सोबत घेऊन लढत होतो, त्या लढाईमध्ये संविधानाचा विजय त्या ठिकाणी होताना आम्हाला दिसतो आहे.